अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना अमेरिकेमधल्या सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामुळे चांगलाच दिलासा मिळालेला आहे. गेल्या निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केल्याबद्दल डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधामधला खटला दाखल करण्यात आला होता. मात्र अमेरिकन अध्यक्षांना कारवाईपासून अंशतः संरक्षण असल्याचा निर्वाळा सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. ट्रम्प यांच्या विरोधामध्ये हा खटला तातडीनं कोर्टापुढे येण्याची शक्यता नाही आहे. कोर्टाचा हा निर्णय अमेरिकेच्या राजकारणावरती दूरगामी परिणाम करणारा सुद्धा ठरणार आहे. त्यामुळे अमेरिकेमध्ये यावरती वादळी चर्चा सुद्धा सुरू आहे. अमेरिकेचे आमचे विशेष प्रतिनिधी अनिल टाकळकर यांचा हा रिपोर्ट बघूयात.
गेल्या खेपेच्या म्हणजे 2020च्या अमेरिकन अध्यक्षीय निवडणुकीच्या वेळी निवडणूक प्रक्रियेमध्ये हस्तक्षेप केल्याच्या आरोपाचे खटले डोनाल्ड ट्रम्प यांच्याविरुद्ध दाखल करण्यात आले होते. त्याला ट्रम्प यांनी आक्षेप घेतला होता. ट्रम्प यांचं म्हणणं असं होतं की आपण अमेरिकेचे अध्यक्ष असल्यामुळे आपल्याला अशा खटल्यांपासून संरक्षण मिळालं पाहिजे, किंबहुना तो आपला हक्क आणि अधिकार आहे. त्याला कोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये या संबंधामध्ये जी केस दाखल होती त्याकडे सर्वांचंच त्यामुळे लक्ष होतं. आज याबाबत सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो यापुढच्या निवडणूक प्रचाराला वेगळी कलाटणी देणारा ठरणार आहे, कारण की हा निकाल बऱ्याच अंशी ट्रम्प यांना अनुकूल आहे. त्यामुळे बायडन यांच्या पक्षात म्हणजे डेमोक्रेटिक पक्षामध्ये थोडंसं आणखीन चिंतेचं वातावरण आहे. सुप्रीम कोर्टाने या निर्णयात असं म्हटलेलं आहे की अध्यक्ष म्हणून त्या कार्यकाळामध्ये त्यांनी जर अधिकृत कृती किंवा कारवाई केली असेल तर ती इम्युनिटीज पात्र आहे, परंतु अध्यक्षांची त्या कारकिर्दीतील जी ॲक्शन असेल ती जर खाजगी असेल ती मात्र इम्युनिटीज पात्र नाही, म्हणजे त्याला कायद्याचं किंवा खटल्यापासून संरक्षण मिळणार नाही असा याचा थोडक्यात अर्थ होतो. डोनाल्ड ट्रम्प यांनी मात्र याविषयी अतिशय समाधान व्यक्त केलं. ते म्हणाले की हा बिग विन फॉर डेमोक्रेसी आणि कॉन्स्टिट्यूशनचा आहे आणि मी अमेरिकन आहे, प्राऊड अमेरिकन आहे याचा मला खूप अभिमान वाटतो. अशा स्वरूपात त्यांनी आपली प्रतिक्रिया ट्विटद्वारे व्यक्त केलेली आहे. आता हा जो निर्णय आहे त्याचे परिणाम काय होणार हे बघावं लागेल. आता एक गोष्ट स्पष्ट आहे की याचा अर्थ येत्या नोव्हेंबरपूर्वी या खटल्याचा निकाल लागणार नाही, कारण की सुप्रीम कोर्टाने खालच्या कोर्टाला सांगितलेलं आहे की याच्यातली या कार्यकाळातली ऑफिशियल ॲक्शन कुठली आणि प्रायव्हेट कंडक्ट कुठलं हे तुम्ही आता शोधून काढा. आता या प्रक्रियेला आणखीन वेळ लागू शकेल, त्यामुळे नोव्हेंबरच्या निवडणुकीपूर्वी हा खटला काही उभा राहण्याची शक्यता नाही. तसेच ट्रम्प जर यात निवडून आले तर ते बहुधा जस्टिस डिपार्टमेंटला सांगून आपल्यावरचे आरोप हे वगळायला देखील लावतील, ती पण शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे परिस्थिती आणखीन कठीण होणार आहे. इकडे दुसरीकडे बायडन हे अतिशय आता अडचणीत सापडलेले आहेत. त्यांनी आता पाय उतार व्हावं अशी भूमिका न्यूयॉर्क टाइम्सने घेतल्यानंतर वॉशिंग्टन पोस्टने देखील तशीच भूमिका घेतलेली आहे. शिवाय ते काही स्टेप डाऊन होत नाही किंवा या स्पर्धेतनं माघार घेत नाही, यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाचे नेते देखील त्यांच्यावर नाराज आहेत.